सर्वधर्म समभावाची अनुभूती. रमजान ईद स्नेहभेट. रमजान ईद निमित्त ज्येष्ठ समाजसेवी आदरणीय इक्बाल पाशा यांच्या निवासस्थानी स्नेहभेट घेण्याचा योग आला. जातपात, धर्मपंथ या पलीकडे जाऊन एकात्मतेचा संदेश देणाऱ्या या मंगलमय सोहळ्यात सहभागी होण्याचा आनंद अवर्णनीय आहे. इक्बाल पाशा हे कायमच समाजातील प्रत्येक घटकासाठी न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असतात. हिंदू मुस्लिम ऐक्याचा सेतू मजबूत करत, प्रशासनासोबत समन्वय साधत त्यांनी सलोख्याचा एक नवा आदर्श उभा केला आहे. अशा ज्येष्ठ समाजसेवकाच्या घरी सन्मानित होण्याचा हा क्षण आमच्यासाठी अभिमानास्पद आहे. मी मराठी महासंघाचा जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख आणि माझ्यासोबत अशोक पडूळ, इंजिनियर शुभम टेकाळे यांना संपूर्ण कुटुंबाचे या सोहळ्यात विशेष आदरातिथ्य लाभले. या प्रसंगी शेख जाकीर सर, माजी नगरसेवक आमिर पाशा, अमजदभाई पाशा यांचीही उपस्थिती होती. धर्म केवळ आस्थेचा विषय नसतो, तो विभाजनाचे कारण नाही तर ऐक्याचे बंध मजबूत करणारा पूल असावा. आजच्या या क्षणी जातीय सलोखा आणि सौहार्दाचा हा प्रकाश प्रत्येक घरापर्यंत पोहोचावा हीच सदिच्छा.